चार भिंतीच्या घरात राहून बोलणं सोपं असतं हो साहेब, पण जेव्हा माणूस गळक्या झोपडीत राहतो या तेव्हा तुमचं मोठं मोठं विचार डोक्यावर छप्पर धरत नाहीत. अव आमच्यासाठी म्हणून बांधलेल्या घरात आमच्या देखत त्या लोकांसारखं लोक राहत असतील तर कसं सहन होणार आम्हाला? हा, तुम्ही सहन केला असता का? अहो भाड्याचं घर सुद्धा बी नाकार त्या लोकांनी द्यायचं तुम्हाला. अहो इकडं परपंचा करत करत कसं तरी तीच काढतोय आम्ही. म्हणजे त्यांचं तेही त्यांचं, आमचं ते बी त्यांचं, मग आमचं काय? आमच्या आमच्या जवळची आणि हक्काची एकच गोष्ट आहे साहेब, ती म्हणजे वेदना. अत्याचार आणि अन्याय याच्या वजाखाली नष्ट व्हायचं, मातीत मिसळायचं, तरी सुद्धा आम्ही विचार करायचा जमणार नाही साहेब. अव ही कुठली चळवळ किंवा कुठला मोठा संघर्ष नाही आहे, हे युद्ध आहे आणि महायुद्धापेक्षा मोठं. आणि जो युद्धात विजयाकडे नेतो या तोच खरा मारूक. साहेब, मला माझा मारूक सापडलाय साहेब. येतो म्या.